बारामती येथे 19 जानेवारी 2025 रोजी झालेल्या कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने बारामती अश्वपागा यांच्या वतीने भीमथडी अश्वस्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत नर आणि मादी गटातील एकूण 60 भीमथडी घोड्यांनी सहभाग घेतला. मालेगावचे अश्वप्रेमी व अश्वपालक विशाल अहिरराव यांच्या भीमथडी सिद्धी या घोडीने बारामतीतील या प्रतिष्ठित प्रदर्शनात आपली छाप सोडली. विशाल अहिरराव यांच्या सिद्धीने मालेगावहून तब्बल 700 किलोमीटर प्रवास करत या स्पर्धेत सहभाग घेतला. मादी गटात 35 घोड्यांमध्ये सिद्धीने टॉप 10मध्ये स्थान मिळवत टॉप 5मध्ये प्रवेश केला आणि अखेर तिसऱ्या क्रमांकावर बाजी मारली. सिद्धीचा सुंदर बांधा, शुद्ध ब्रीड आणि देखणं स्वरूप यामुळे तिला तिसऱ्या क्रमांकाचा मान मिळालाय. मालेगावसाठी हा क्षण विशेष होता, कारण याआधी अशा प्रकारच्या स्पर्धेत मालेगावच्या कुठल्याही घोड्याने सहभाग घेतलेला नव्हता. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून अश्वपालन करणाऱ्या इतर पालकांच्या तुलनेत विशाल अहिराव यांनी आपल्या छंदातून हे यश मिळवले. त्यामुळे मालेगावचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात उजळलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात भीमथडी जातीच्या घोड्यांचा उपयोग लष्करी मोहिमांसाठी होत असे. मात्र पुढील काळात या प्रजातीचा उपयोग धनगर समाजाच्या दळणवळणासाठी होऊ लागला आणि ही जात लुप्त होण्याच्या मार्गावर आली. अशा परिस्थितीत बारामतीचे अश्वप्रेमी रणजित पवार यांनी भीमथडी घोड्याच्या शुद्ध प्रजाती जतन करण्यासाठी पुढाकार घेतला. महाराष्ट्रभर फिरून त्यांनी शुद्ध प्रजातींचा शोध घेतला आणि त्यांना आपल्या फार्मवर आणून ब्रीडिंगला सुरुवात केली. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे भीमथडी घोड्यांची भारतीय स्टड बुकमध्ये नोंद झाली. या घोड्यांना भारत सरकारने स्वतंत्र प्रजातीचा दर्जा दिला आहे. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी रणजित पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष प्रयत्न केले. महाराष्ट्राच्या अश्वप्रेमींसाठी हा एक अभिमानाचा क्षण ठरला आहे. विशाल अहिराव यांच्या सिद्धीने मिळवलेल्या यशामुळे मालेगावसह संपूर्ण महाराष्ट्रात भीमथडी प्रजातीबाबत नव्याने जागृती झाली असून या जातीच्या घोड्यांबद्दलचा अभिमान अधिक वृद्धिंगत झाला आहे.